महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका गेल्या 7 महिन्यापूर्वी झाल्या आणि या निवडणुकीमध्ये राज्य मंत्रिमंडळाचा आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, परंतु या दोन्हीही विस्तारामध्ये माननीय छगन भुजबळ यांचं नाव कुठंच घेण्यात आलं नाही आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांना स्थान देण्यात आलं आणि या दोन्ही मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांना कुठेही स्थान देण्यात आलं नाही. त्यांना स्थान का देण्यात आलं नाही आणि कशामुळे देण्यात आलं नाही? या सर्व मंत्रिमंडळामध्ये एकच असा चेहरा होता की जो वयाने आणि अनुभवाने जास्त होता, परंतु त्यांना स्थान देण्यात नाही आलं. आपण आणि आता या वेळेला छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान का देण्यात आलं, याच विषयावर मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या 7 महिन्यापूर्वी विधानसभा येवता मतदारसंघातून छगन भुजबळ काटावर का होईना परंतु निवडून आले आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख विषय होता की तो म्हणजे मराठा आणि ओबीसी. या मराठा आणि ओबीसी मध्ये छगन भुजबळ यांचं नाव बऱ्यापैकी गवलं जात होतं. त्याचं कारण असं होतं की छगन भुजबळनी पूर्ण ओबीसी समाज एकत्र केला होता आणि इकडं संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी मराठा समाज एकत्र केला होता. याच विषयावर आणि याच ओबीसी आणि मराठा वादामध्ये छगन भुजबळ हे प्रत्येक वेळेस आरक्षणाला विरोध करत होते आणि आरक्षणाला विरोध करत केल्याच्या नंतर सरकारला पण कुठंतरी वाटत होतं की आपण आता सत्तेमध्ये येऊ शकत नाहीत, कारण मराठा समाज पूर्ण एका ठिकाणी झाला होता आणि ओबीसी, मायक्रो ओबीसी यांचं तुल्यबळ कमी असल्यामुळं माननीय देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे असतील, यांना सर्वांना असं वाटत होतं की आता आपण सत्तेमध्ये येऊ शकत नाही. कारण त्याचं कारण असं होतं, मराठा समाजाचे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पूर्ण ताकदीने मराठा समाज एकत्र केला होता आणि इकडं ओबीसी समाज एकत्र करण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं होतं, परंतु त्यांना ते बऱ्यापैकी जमलं नव्हतं. त्याचं कारण असं होतं की तिकडं पडळकर नावाचे एक नेते आहेत, त्यांचं वेगळं चालू होतं आणि इकडं दुसरं लक्ष्मण हाके नावाचा एक व्यक्ती, इकडं त्याचंही बऱ्यापैकी ओबीसी मध्ये संघटन झालेलं होतं. आणि एवढ्यातच विधानसभा लागल्या आणि विधानसभेमध्ये काय, कसं आणि कुठे ते माहीत न लोकांना माहीत नाही, परंतु सत्ता जाते की काय या विषयावर चर्चा चालू असताना किंवा वातावरण तसं असताना परत एकदा भाजप युतीचं सरकार या राज्यामध्ये आलं आणि याच राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर छगन भुजबळ यांना मात्र या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही. त्याचं कारण मी आत्ताच सांगितलं की ओबीसी आणि मराठा या वादामध्ये छगन भुजबळ हे बऱ्यापैकी बदनाम झाले होते आणि कमी सीट येण्याचं कारण किंवा जास्त येण्याचं कारण दोषी ठरवण्याचं काम हे छगन भुजबळ यांना ठरवण्यात आलं होतं. म्हणून छगन भुजबळ यांना ओबीसी नेतृत्वाने किंवा ओबीसी नेतृत्व कुठंतरी छगन भुजबळ यांना लांब फेकण्यात आलं आणि त्यांच्या जागी महाराष्ट्रामध्ये दोन ओबीसी चेहरे म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे धनंजय मुंडे आणि दुसरे म्हणजे छगन भुजबळ. तर छगन भुजबळ बदनाम झाले होते आणि धनंजय मुंडे हे युवक नेतृत्व असल्यामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली आणि छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं. परंतु काही प्रमाणामध्ये छगन भुजबळ नाराज झाले होते की मला <clears throat> मंत्रिमंडळात न घेतल्यामुळं ते जाहीर व्यासपीठावर नाराजी दाखवत होते आणि ह्याच काळ जवळपास 5-7 महिने उलटून गेला आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी, केज जवळ असणारं मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्याचे प्रमुख आरोपी म्हणून जे धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक आणि पीए म्हणून राहिलेले वाल्मिक कराड यांचं नाव आलं आणि हे वाल्मिक कराडमुळं धनंजय मुंडे जाहीर सांगत होते की हा माझा हा माणूस आहे आणि याच त्यांच्या स्टेटमेंटमुळं धनंजय मुंडे यांच्यावर महाराष्ट्रामधून टीका झाल्या आणि टीका होऊन वादग्रस्त धनंजय मुंडे हे ठरले आणि कालांतराने राजीनामा ते देत नव्हते, परंतु जनरेटा जे म्हणतात आणि लोकांचा रेटा, या रेट्याला घाबरून सरकारने त्यांचा राजीनामा घेतला आणि राजीनामा घेतल्याच्या नंतर बीडचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना बीडचे पालकमंत्री पद घ्यावे लागले आणि हीच जागा, हीच पोकळी रिकामी होती आणि त्याच दरम्यान धनंजय मुंडे यांच्या गालावरून पॅरलेस झाला, बोलता येत नाही आणि याच विषयी मग ती जागा कोणाला भरून किंवा ती जागेची पोकळी भरून काढायची म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये शपथ दिली आणि छगन भुजबळ यांचा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. तर मित्रांनो, आपण बघितलं की आजपर्यंत जे नेते असतात, मंत्रिमंडळात राहतात, आमदार म्हणून राहतात, त्यांना 2 महिने 3 महिने एवढं पण सत्तेच्या बाहेर राहू शकत नाहीत आणि हाच काळ छगन भुजबळांसाठी किती कठीण गेला असेल हे आपण समजू शकतो. परंतु जसंच छगन भुजबळ यांचा शपथविधी झाला तसंच समाजसेविका अंजली दमानिया आणि यांनी एक स्टेटमेंट केलं की भ्रष्टाचारी लोकांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेण्याचं काम या भाजप सरकारने आणि अजितदादा पवार शिंदे सरकार यांनी केलं आहे. परंतु मित्रांनो, खरंच छगन भुजबळ भ्रष्टाचारी आहेत का आणि त्यांना आत्ताच मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे होतं का, हे तुम्ही आम्हाला कळवा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मित्रांनो फक्त विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.